श्री हिंगुलांबिका देवी मंदिरातील मूर्ती प्रतिष्ठापनेला शनिवारी 11 ऑक्टोबर रोजी 128 वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्तानं मंदिराच्या गाभाऱ्यास विविध फुलांची नेत्रदीपक अशी सजावट करण्यात येणार आहे.
पूर्व भागातील गणेशपेठेतील सोलापूर शहरवासियांचं श्रद्धास्थान असलेल्या आणि भावसार समाजाची कुलस्वामिनी श्री हिंगुलांबिका देवी मंदिराच्या 128व्या वर्धापन दिनानिमित्त जवळपास 4000 भाविकांना महाप्रसादाची सोय मंदिर समितीच्या वतीनं करण्यात येणार आहे. रात्री 8 वाजता देवीचा छबिना, काठी आणि पालखीची मंदिर परिसरात मिरवणूक निघणार आहे. मिरवणुकीनंतर राजकुमार निकते यांच्या हस्ते महाआरती करून 128व्या वर्धापन दिनाच्या उत्सवाची सांगता होणार आहे. भाविकांनी शांतता आणि शिस्त पाळून या सोहळ्यात सहभागी व्हावं असं आवाहन मंदिर समितीकडून करण्यात आलं आहे. दरम्यान 128व्या वर्धापन दिनाचा मुख्य सोहळा अतिशय भक्तिमय वातावरणात पार पडणार आहे. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. हा दिवस भक्तांसाठी विशेष महत्त्वाचा दिवस आहे. श्री हिंगुलांबिका मातेला समर्पित म्हणून पारंपरिक पद्धतीनं 56 भोग महानैवेद्य अर्पण करण्यात येणार असून विविध प्रकारच्या मिठाई, पंचपक्वान्न आणि फळांचा यामध्ये समावेश असणार आहे. शनिवारी दिवसभर धार्मिक वातावरणाची अनुभूती देण्यासाठी सकाळपासूनच महापूजा, अभिषेक, भजन आणि कीर्तन अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. पहाटे 5:30 वाजता देवी मातेला विकास धायफुले यांच्या हस्ते अभिषेक करण्यात येणार असून त्यानंतर अलंकार अभिषेक सकाळी 9 वाजता रोहन खमितकर यांच्या हस्ते होमहवन आणि पूजेला प्रारंभ होईल. जवळपास 2 तास हा धार्मिक विधी झाल्यानंतर देवीला 56 भोग नैवेद्य अर्पण करण्यात येणार आहे. दुपारी 12 वाजता देवी मातेची महाआरती झाल्यानंतर भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे. यासाठी स्वयंसेवक आणि कार्यकर्त्यांची एक विशेष टीम कार्यरत आहे, अशी माहिती श्री हिंगुलांबिका देवी मंदिराचे विश्वस्त दत्तात्रय पुकाळे यांनी दिली.
श्री हिंगुलांबिका देवी देवालय ट्रस्टी मी दत्तात्रय पुकाळे. वर्धापन दिन आहे. 128 वर्ष होत आहेत मंदिर म्हणजे मूर्ती प्रतिष्ठापना करून. त्या निमित्तानं आम्ही सकाळी महाअभिषेक आणि होमहवन, नंतर महाप्रसाद व संध्याकाळी काठी पालखी छबिना मिरवणुकीसह असे धार्मिक कार्यक्रम करीत आहोत. तरी देवी भक्तांना विनंती की सर्वजण देवीचा दर्शनाचा लाभ घ्यावा, महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
मंदिरातील मातेच्या प्रतिष्ठापनेला 128 वर्षे पूर्ण होणार आहेत. या निमित्तानं सकाळी अभिषेक, अलंकार अभिषेक, होम हवन होणार आहे. भाविकांसाठी महाप्रसादाची सोय आहे. सायंकाळी 7 वाजता मातेला भक्तांनी आणलेल्या 56 भोग नैवेद्य अर्पण करण्यात आल्यानंतर छबिना मिरवणुकीनंतर महाआरतीनं उत्सवाची सांगता होणार आहे, अशी माहिती मंदिराचे पुजारी संजय हंचाटे यांनी दिली.